मैत्री करायची तर अशी करायची की ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलो या न बोलो, पण त्या व्यक्तीनं कधी मैत्री हा शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण झाली पाहिजे. मला वेळच मिळाला नाही हो, नाहीतर मी तुम्हाला नक्की भेटलो असतो. मला वेळच मिळाला नाही, नाहीतर तुमचं नक्की काम केलं असतं. या सगळ्या लंगड्या सवयी असतात. समोरील माणूस आपला असेल तर त्याच्यासाठी वेळ हा असतोच. जोपर्यंत शरीर चांगलं तोपर्यंत जीवन चांगलं. जोवर शरीर साथ देत आहे तोपर्यंत जगून घ्या, भरभरून जगा, जीवनाचा भरभरून आनंद घ्या. काय माहीत शरीर केव्हा साथ सोडेल, मग लक्षात येऊन काय उपयोग. जगायचं तर राहूनच गेलं, म्हणून मनसोक्त जगा. खोटी व्यक्ती कितीही गोड बोलली तरी एक दिवस ती तुमच्यासाठी बिमारी बनणार हे मात्र नक्की. परंतु खरी व्यक्ती कितीही कटू वाटली तरी एक दिवस ती तुमच्यासाठी औषध बनून तुमच्या कामाला येणार, ही गोष्ट मात्र नक्की. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचं मन नेहमी आनंदानं आणि उत्साहानं भरलेलं असतं आणि अशा उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होत असते. म्हणून सकारात्मक, आशावादी, आनंदी विचार हेच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात कधीही स्वतःला कुणापेक्षा कमी समजू नका आणि कुणापेक्षा श्रेष्ठही समजू नका, कारण स्वतःला कमी समजल्यानं आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्यानं अहंकार निर्माण होतो. सर्व काही जिंकता येतं संस्कारानं आणि जिंकलेली सर्व हारू शकतो अहंकारानं. स्वतःशी प्रामाणिक असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावं लागत नाही. आपली माणसं तुटतील म्हणून मुद्दाम भांडणं टाळणारी माणसं घाबरट नसतात, तर समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातामध्ये सोडलेल्या हातांपेक्षा जास्त सामर्थ्य असतं. डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळा करतो. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी आणि एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी.